अक्कलकोट शहरातील 4 प्रमुख रस्त्यांसाठी 114 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. MSCB चौक सोलापूर रोड नाका ते हन्नूर रोड व्हाया हसापूर रोड रस्ता, वटवृक्ष स्वामी महाराज गेट ते मुरलीधर मंदिर महाद्वार रस्ता, बायपास रोड MSCB ते अन्नक्षेत्र मंडळाचा रस्ता, मंगरुळ हायस्कूल चौक ते कारंजा चौकचा रस्ता, अशा जवळपास 7 किलोमीटर इतक्या लांबीच्या रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार आहे. National Highway Authority of India यांच्या आधिपत्याखाली होणाऱ्या या प्रकल्पाअंतर्गत राष्ट्रीय महामार्ग 548 B Umarga हद्द, वागदरी, अक्कलकोट, नागणसूर, तोळणूर, बोरोटी सीमेवरील कर्नाटक हद्दीपर्यंत 580 कोटी रुपये निधी. राष्ट्रीय महामार्ग 465 तिलाटी गेट, आचेगाव, वळसंग, धोत्री, मुस्ती मार्गे हैदराबाद रोड रस्ते पूर्व कामासाठी 200 कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. अक्कलकोट, जेऊर, करजगी, पानमंगरूळ, तडवळ, कोरसेगाव, बरूर ते विजयपुरा हायवेपर्यंत 45 किलोमीटर नवीन रुंदीकरणासाठी कॉन्क्रीट रस्ता मंजूर. एकूण निधी 272 कोटी. एक मोठा पूल, एक लहान पूल आणि 33 जंक्शनसह स्वातंत्र्यानंतर प्रथमच नवीन 24 रस्ते तयार करून या रस्त्यांना अक्कलकोटच्या नकाशावर आणलं गेलं. जिल्हा नियोजन समिती आणि राज्य शासन अंतर्गत अक्कलकोट मतदारसंघामध्ये 149 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून तालुक्यात रस्ते मंजूर करण्यात आले. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत अक्कलकोट मतदारसंघासाठी 61 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून गावोगावी प्रथमच सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांचं जाळं निर्माण झालंय. रोडमॅन सचिन कल्याण शेट्टी यांच्या पाठपुराव्यानं अक्कलकोट मतदारसंघातील 140 रस्त्यांच्या एकूण 527 किलोमीटरपेक्षा अधिक लांबीची रस्त्यांची कामं झालेली आहेत. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार सचिन पंचप्पा कल्याण शेट्टी यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा.
विकासाचा वादा सचिन दादा.